नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विश्रामबाग पोलीस ठाणे येथील फसवणुकीबद्दल अर्ज दाखल झाला होता. तक्रार अर्जाची चौकशी महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर उर्फ भडेकर या करत होत्या. तक्रारी अर्जाच्या प्रमाणे गैर अर्जदार यांच्यावर गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि अर्ज चौकशीमध्ये मदत करण्यासाठी दिनांक 17/12/2024 रोजी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल यांनी त्यांच्याकडे 50,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे, पोलीस अंमलदार सीमा माने, वीना जाधव, प्रीतम चौगुले, अजित पाटील, धनंजय खाडे आणि सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी सापळा रचून पंचांसमक्ष केलेल्या पडताळणी कारवाईमध्ये 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. तरी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल मनीषा नितीन कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांनी गैरवर्तनाबाबत पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांना दिनांक 18/12/2024 रोजी शासकीय सेवेतून निलंबित केलं आहे. सदर आरोपीला कोर्टात हजर केलं असता एक दिवस PCR देण्यात आला आहे.